तुम्ही कुठल्याही कुस्तीप्रेमीला जर विचारलं की तुम्ही जोतिराम वाजे यांना ओळखता का, तर त्या कुस्तीप्रेमीच्या कानामध्ये एक असा बुलंद आवाज यायला सुरुवात होते आणि जोतिराम वाजे कुस्ती मैदान आणि कुस्ती मैदानावरची ज्योतिरामची कॉमेंट्री ह्या सगळ्या गोष्टी त्या कुस्ती शौकीनाला आठवायला लागतात. खरं तर अलीकडच्या दहा वर्षामध्ये कुस्ती कॉमेंटेटर म्हणून जोतिराम वाजे यांनी जे काम केलेलं आहे किंवा त्यांनी जे स्वतःचं नाव या क्षेत्रामध्ये मिळवलेलं आहे त्याचं खरं तर कौतुक करावं अशीच गोष्ट आहे. ह्या ज्योतिरामची जी गोष्ट आहे ती फार संघर्षाची गोष्ट आहे आणि ती गोष्ट जर आपल्याला ऐकायचं असेल तर आपल्याला जावं लागतं सांगलीच्या एस टी स्टँडवर. काही वर्षापूर्वी सांगलीच्या एस टी स्टँडवर तुम्ही ज्यावेळेला एस टी स्टँडमधून जिथून गाडी बाहेर येते त्याच बाजूला एक सरबताचा गाडा होता आणि त्या सरबताच्या गाड्यावर एक एक लहान मुलगा, म्हणजे साधारणपणे एक पंधरा सोळा सतरा अठरा वर्षाचा एक मुलगा अनेक वर्षे तिथं काम करत होता. येण्या जाणाऱ्या माणसांना सरबत देणे, त्यांच्याशी बोलणे, म्हणजे सकाळी लवकर उठायचं, कॉलेजला जायचं, तिथून कॉलेज सुटलं की लगेच सरबताच्या गाडीवर यायचं. ज्योतिरामची परिस्थिती एकदम हालाकीची. वडील, तो लहान असताना वडील वारले, मग परत मामा त्याचा सांभाळ करू लागले. त्यानंतर काही दिवसानं मामांचंही छत्र हरपलं, मामाही वारले. मग आई आणि जोतिराम या दोघांचं ते कुटुंब आणि उदरनिर्वाह जर करायचा म्हटला तर दुसरा कुठलंही उत्पन्नाचं साधन नाही. मग यांनी माया लेकरांनी तिथं स्टँडच्या बाहेर सरबताचा गाडा सुरू केला आणि सांगली जिल्ह्यातल्या दहा तालुक्यातील लोकं तिथं सांगलीला कामानिमित्त आली की एस टी स्टँडला जाणारी लोकं, येणारी लोकं तिथं सरबताच्या गाड्यावर थांबायची, जोतिराम त्यांच्याशी बोलायचा. हे करत असताना ज्योतिरामला समाजाचं शिक्षण झालं, म्हणजे ही जगाची उघडी शाळा होती. जोतिराम कॉलेजमध्ये शिकत होता तो धडे वेगळे होते, पण ही जगाच्या शाळेमध्ये, उघड्या शाळेमध्ये जोतिराम माणसं वाचायला शिकला, माणसाचे स्वभाव वाचायला शिकला आणि माणसं ओळखायला शिकला. खरं तर ज्योतिरामचा पिंड होता तो कुस्तीगिराचा. हरिपूरच्या मैदानाला एकदा कुस्त्या बघायला गेला, तिथं त्याला एक आवाज, पहाडी आवाज ऐकायला मिळाला आणि तो हा आवाज ऐकून त्याच्या अंगावर शहारे आले. तो आवाज होता कुस्ती कॉमेंटेटर शंकरांना पुजारी. गेली अनेक वर्ष अण्णांनी या क्षेत्रामध्ये आपल्या नावाचं एक वलय निर्माण केलं आहे आणि कुस्तीसाठी अण्णांनी खूप मोठं योगदान दिलं आहे. त्या अण्णांचा आवाज ऐकून कुस्तीबद्दल ज्योतिरामच्या मनात खूप प्रेम निर्माण झालं. नंतर तोही तालमीत जाऊ लागला, सराव करू लागला, पण त्याचं दुर्दैव आड आलं. एकदा सराव करत असताना त्याच्या हाताला मार लागला, त्यामुळं त्याला नंतरच्या काळामध्ये कुस्ती थांबवावी लागली आणि पुन्हा एकदा आपल्या सरबताच्या गाड्यावर त्याला जावं लागलं.
खरं तर माणसाकडे जर एक ध्येय असेल, चिकाटी असेल, जिद्द असेल आणि जर त्याचा निश्चय ठाम असेल तर तो माणूस काही करू शकतो, कुठल्याही अडचणीला मात करू शकतो. असंच काहीसं ज्योतिरामचं झालं. आज ज्योतिराम एक कुस्तीचा निवेदक म्हणून राज्यभर प्रसिद्ध आहे. ज्योतिरामचा आवाज आणि कुस्ती मैदान म्हणजे ज्या कुस्ती मैदानावर ज्योतिरामचा आवाज असतो ते कुस्ती मैदान सजीव कुस्ती मैदान बनतं, तिथं चैतन्य येतं. कुस्ती मैदानाला चैतन्य प्राप्त करून देण्याचं जे सामर्थ्य ज्योतिरामला मिळालेलं आहे त्याचं मूळ आहे ते सांगलीच्या भोसले व्यायामशाळेत आहे. सांगलीच्या भोसले व्यायामशाळेत तिथं पैलवानकीच्या निमित्तानं, सरावाच्या निमित्तानं तो ज्यावेळेला जायचा त्यावेळी तिथं त्याला शहाजी नाना भेटले आणि शहाजी नाना म्हटले की ज्योतिराम, तुझा आवाज खूप चांगला आहे, तू जर कुस्तीच्या जर कॉमेंट्रीकडे लक्ष दिलं आणि कॉमेंट्री जर शिकलास तर तुला खरंच चांगले दिवस येतील. त्याच्या अगोदर ज्योतिराम एक सरावाचा भाग म्हणून किंवा एक गंमत म्हणून शंकरांना जशी कॉमेंट्री करतात तसा आवाज काढून कॉमेंट्री करायचा. शहाजी नानांना ते बघितलं होतं आणि शहाजी नानाने मग त्याला त्याच्या मनामध्ये एक जिद्द निर्माण केली की तू काहीही कर पण कुस्तीचा निवेदक हो. त्यानंतर अगोदर इंग्र इंग्रजीमध्ये बी ए झालेला, एम ए इंग्रजीमध्ये झालेला हा ज्योतिराम, त्यानं शब्दावरचं सामर्थ्य मिळवलं आणि त्याच्या आयुष्यामध्ये त्याला शहाजी नानाने पहिलं मैदान थोरवेवाडी नावाचे गाव आहे औंधजवळ, तिथलं दिलं. इतकी वर्ष चिंतन सराव केल्यामुळं थोरवेवाडीच्या मैदानाची जी कॉमेंट्री ज्योतिरामनं केली ती इतकी दर्जेदार होती की अनेकांना वाटलं की हा एकदम सराव केलेला किंवा एकदम जुना कसदार आणि कस असलेला हा कॉमेंट्री कॉमेंट्री करणारा हा मुलगा आहे. आणि तिथून मग त्याचा एक मोठा प्रवास झाला, सुरू झाला. आज ज्योतिरामची कॉमेंट्री ऐकण्यासाठी म्हणून सुद्धा कुस्ती मैदानाला जाणारे लोक आपल्याला दिसतात. एवढं चांगलं कौशल्य किंवा एवढी लोकप्रियता जोतिराम वाजे यांनी मिळवलेली आहे. खरं तर ज्योतिराम सांगतो की म ज्यावेळेला मी सरबताच्या गाड्यावर असायचो त्यावेळेला मनातल्या मनात चिंतन करायचो, शब्दाची जुळणी करायचो, रचना करायचो, येण्या जाणाऱ्या माणसांच्याकडे बघायचो, पण माझं मनातल्या मनात एक चिंतन सुरू असायचं. आणि ह्या सगळ्या कष्टाचा चिंतनाचा परिणाम म्हणून एकेकाळी सरबताच्या गाड्यावर काम करणारा ज्योतिराम आज मान सन्मानानं कुस्तीच्या मैदानात ज्यावेळी मिरवतो त्यावेळी माझ्यासारख्या माणसाला सुद्धा एक अभिमान वाटतो आणि माझा ऊर अभिमानानं भरून येतो. कधी काळी ज्या गावात ज्योतिरामनं सरबत विकला त्याच गावानं, सांगली गावानं ज्योतिरामचा मानाचा फे फेटा देऊन गौरव केला. ही गोष्टसुद्धा आमच्यासारख्या त्यांच्या मित्रांना खूप अभिमान वाटणारी आहे. खरं तर आज ज्योतिरामचा वाढदिवस आहे. ज्योतिरामनं अजूनही खूप मोठं व्हावं, या क्षेत्रामध्ये यश मिळवावं अशी मी या ठिकाणी एक सदिच्छा व्यक्त करतो आणि ज्योतिराम यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.